कोण सत्ताधारी कोण मदत करत होते, कुठले अधिकारी दबावाखाली जगत होते, त्या त्या इसमांवर पण आरोपी म्हणून कठोर कारवाई करावी हीच
हा,
नाही, त्यांनी
विनंती.
बरोबर.
निलंबन केलं ना त्यांनी.
हे जे तुम्ही आता मुद्दे सांगितले की बारा तासापर्यंत विलंब वगैरे झालेला आहे किंवा हलगर्जीपणा हायगय झालेले आहे, त्या संदर्भात आपल्या महाराष्ट्र शासनाने एक उच्चस्तरीय एस I टीची नेमणूक केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून या सर्व प्रकरणाची चौकशी होऊन जो कोणी त्याच्यामध्ये दोषी असेल आणि जो बदलापूरचे पी I होते आणि त्या संदर्भातले ठाणे अंमलदार वगैरे त्या दिवसाचे, तर या सर्वांना तडकाफडकी निलंबित केलेलं आहे
जोपर्यंत कोणा पंचनामा केले त्यांचे.
निलंबित.
आणि तरी पण त्यांच्यावर आणखी कुठली कठोर कारवाई करता येईल का यासाठी ती समिती नेमलेली आहे. त्या माध्यमातून ते तुमच्या या मागणीला मागणीची पूर्तता होणारच आहे. चला, ठीक.